नमस्कार मित्रांनो, मी आहे Dipesh Bhuvad आणि दापोलीकर दीपेश या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता गणपती जवळ येतो आहे, आपल्याला आतुरता आहे गणपतीच्या आगमनाची, आपल्या गणपती बाप्पाची. तर माझा वाकवलीच्या पुढे एका उर्फी गावामध्ये माझा मित्र आहे, तर तो आणि त्याचे वडील हे गणपतीची मूर्ती बनवतात, त्यांचं काम चालू असतं आणि आत्ता सध्या काम चालू आहे कारण गणपती जवळ येतो आहे. तर आपण भेट देऊन येऊया, आपल्या बाप्पाची मूर्ती बघून येऊया. तर मी आज विचार केला की आप जाऊया, पाऊस कमी आहे तर आपण जाऊन येऊया. तर मी आपली बाईक घेऊन जातो आहे आता पुढे दापोलीत जायचं आहे. माझा मित्र एक दुसरा येतो आहे, त्याला घेऊन जायचं आहे आणि जाऊया. आता आपण निघतोय जायला. हे बघा, ही आपली टी व्ही एस एनटॉर्क. तर आपण आता जायला निघतोय. किती वेळ लागेल तरी पण इथून अर्धा तास दापोलीत जायला लागेल आपल्याला, पण आपण आता जायला निघतोय. निघूया आता, सध्या मी एकटाच आहे त्यामुळे पुढे जाऊन आपण शूट करूया. चालेल, तर आपण आता दापोलीत पुढे भेटू. तर आपण आता दापोलीत आलो आहे. काय झालं, मी आलो लवकर, सव्वा दहा साडेदहा झाले, पण मित्राची गाडी चुकून लेट झाली. ती मैसोंडी असते ना, मैसोंडी दापोली, तर यायला लेट झालं. नंतर तो आला आणि भेटला तो आपल्याला. हे बघा, हा माझा मित्र, ह्याचं नाव आहे
प्रथमेश नंदकुमार साबळे.
बघा, प्रथमेश नंदकुमार साबळे याचं नाव आहे. मित्र माझा, आम्ही कॉलेजपासून मित्र आहोत.
आता मित्राला शूटसाठी चाललोय, मित्राकडे गणपतीची व्हिडिओ बनवायला.
आणि दुसरा एक मित्र आहे, त्याच्याकडे जातोय, गणपतीचे मूर्ती बनवतो तो आणि त्याच्या वडिलांचं कारखाना आहे, म्हणजे घरीच बनवतात. आपण सकाळी बोललो तर आपण त्याचप्रमाणे आता जायला निघतोय. तुला कसं वाटलं बघून?
चांगलं वाटलं म्हणजे मित्रासोबत म्हणजे जरा व्हिडिओ म्हणजे शूट करण्याचं म्हणजे
हां, मला पण जरा आनंद वाटला, कारण कॉलेजच्या नंतरला आम्ही जास्त भेट झाली नव्हती आमची.
आता भरपूर दिवसांनी भेटलो इथे.
त्यानंतरला त्यानंतर भरपूर दिवसांनी आम्ही भेटलो. आता जातो दुसऱ्या मित्राकडे वाकोलीच्या पुढे उर्फीमध्ये. तर चला आपण आता प्रवास आपला चालू करूया.
तर आपण आता उर्फीमध्ये येऊन पोचलो आहे. आता मित्राच्या इथे जाऊया. उर्फीमध्ये तेजस काही नाव आहे, जाऊन भेटूया आता, बघूया कुठे आहे का नाही आता घरी. हे बघा, हे तेजूचे वडील. का तुमचं नाव सांगा?
मला अशोक बाळू खले.
हां, आता तेजू पण आला आहे, जरा बाहेर गेला होता, <laughs> लवकर येत नव्हता तो, आता आला आहे. बघूया आपण, भेटूया. आलो येतो. हा बघा, तो आता आला आहे. आपली गाडी जरा बाहेर होती, तो बोलतोय आतमध्ये घेऊन येऊया गाडी. चला, तर बघून बरं वाटलं जरा. हो, गेलेलास कुठे?
बाय.
वरती होता, आपली वाट बघत होता, तो आलाय आता, भेटलाय.
आलो आम्ही जरा
आलोय आपण आता तेजसच्या घरी.
थांबून निघालो तरी पण बारा साडेबारा निघालो.
तर आलोय आता, बसलोय आणि कारखाना चालूच आहे आपला. इथे आहेत, जरा आराम चाललाय आता. आपला बंटी भाई आहे. लंच टाईम झालाय ना आता, नंतर भेटू आपण. कारखाना बघायचा आहे आपल्याला, बाप्पाचं दर्शन घ्यायचं आहे. या ते उर्फीची मराठी शाळा आहे, जिल्हा परिषदची प्राथमिक शाळा. आपण आलोय आता जरासं इथे उर्फी गावात, जरा फेरफटका मारतोय, जरा बसून होतो. मग तेजूला बोललो जाऊन येऊया जरा, फेरी मारून येऊया, तुझं गाव पण कसं आहे ते दाखव जरा. तर येतोय आता, फिरतोय.
तर आम्ही आता आलोय उर्फी गाव फिरतोय, त्याची दाखवतोय गाव पूर्ण. तुला कसं वाटलं असं आपण आलोय म्हणजे किती कॉलेज झाल्याच्या नंतरला आपण भेट झाली ना परत, कसं वाटलं तुला?
होय, मस्त वाटला. खूप दिवसानंतर आपण भेटतोय.
बघा हां
ही कॉलेजची फिलिंग्स आपल्याला आठवली.
बरोबर आहे, चांगलं आहे. मला पण तेच वाटतंय, कारण कॉलेजला असताना आपण मार्केटला दापोली इकडे इकडे फिरायचो आणि जास्त म्हणजे आझाद मैदान वगैरे इकडे तिकडे असायचो, पूर्ण दापोलीचं मार्केट फिरायचो.
दापोली आझादला.
आणि त्यानंतरला आता आम्ही आलो आहे परत एक दिवस, कारण आता आपला भाऊ आहे तो मूर्ती बनवतो गणपतीची, बाप्पाची.
हॅलो. हा, जरा लेट होईल मला.
बाप्पाचं दर्शन करायचं होतं, तर आपण आता आलो आहे.
सगळं आणतो आणतो.
बघूया जरा त्यांची विश्रांतीची वेळ झाली जरा, तर फिरतो इथे.
हो हो, किती आणू? एक ना?
पुढे गेलो रोड कोणता आहे, कुठे जातो?
दाभीळ बांगर.
इकडून समोर आता दाभिल पांगारीमध्ये रोड जातोय.
हा, घड्याळाचे असेल ना? हा ठीक, एक आणतो.
आपण आता आलोय परत फिरून, आता जेवायला बोलवले आहे घरी मित्राची ते, तर आपण येतोय बसतोय
नाही नाही, जातो.
आता कुठे जाता?
<laughs> जातोय ते
नंतर थोडा वेळ निघू.
आलो निघालो तेव्हा तरी फोन करायचा.
नाही संध्याकाळी निघणार आहे, एवढं लवकर नाही जात.
नव परत लवकर मग यायचं तर अगोदर फोन करायचा नाही.
हो
जेवण बिवण करून नाही चांगलं बिन ठेवला.
ना, त्याला सांगितलेला तेजूला.
तो तुला सांगितलं नाही त्या.
हां नाही, त्याला वाटलं खरोखर येऊ काय माहीत नाही ना, परवा येणार होतो पण तो बोलला मग शनिवारी या, म्हणून आज आलो.
या मग कधीतरी.
हो येऊ परत, आता आपला हा गणपतीचा वगैरे कार्यक्रम झाला तर येऊ नंतर, गणपतीनंतर. चालेल, चला हाय.
आता काय आलो पाहुणे तर सरावून पण लागला.
हो हो ठीक आहे, हो येतो. चला आपण आता घरी जाऊया, जेवणाची वेळ झाली, बोलवली आहे घरी. काय म्हणते तुला कसं वाटलं गाव?
चांगलं वाटलं इकडे येऊन.
गाव मस्त वाटला जरा, पहिल्यांदाच आलो, आपल्या गावासारखाच गाव वाटला मस्त.
म्हणजे पहिल्यांदाच आलो, पण जरा मग चांगलं वाटलं.
इकडे काही गावात आहेत मित्र, पण कामानिमित्त बाहेर पण असतात, त्यामुळे भेटत नाही. काहीतरी भेटू, भेट घेऊया त्यांची सर्वांची. अरे या, आता आपण जेवायला बसलोय, या जेवायला या सर्वजण.
सर्वांनी जेवायला या.
नात का नाव का सांग तुझा काय आहे?
मोहन.
लाजला तर नंतरला सांगेल. आपण आता जेवायला बसतोय, सर्वांनी या जेवायला.
जेवायला या.
हां ओके, तुम्ही जेवलात काय? हां या जेवायला या. बघूया आता नाश्ता झाला आहे, आपण जेवण झालोय, आता आपण जातोय गणपती बघायला. बाजूलाच आहे गण गणपती तयार करतायत, बघूया आता जरा जाऊन.
आपण आता इथे आतमध्ये आलो आहे. आणि हे आपल्याकडचे इकडे सर्व मित्र आहेत. नाव सांगा प्रत्येकाचं.
निहार, दीपक, किशोर.
तो आणि तेजूचे वडील. आणि तुमचं नाव सांगा.
तन्मय.
तुझं?
आर्यन.
आर्यन. हे आता ह्याचं काम चालू आहे ना? हे बघा, आता इथे मूर्तीचं आपलं काम चालू आहे. हा बघा, आपण पुन्हा सर्वांची भेट घेऊन घेऊया.
हाय प्रथमेश.
हे बघा, प्रथमेश सावे,
हाय तेजस खले,
तेजू हा मित्र माझा. नाव सांग.
मयुरेश खळे,
मयुरेश खळे. तू सांग.
ऋषिकेश पड्या, चालेल.
ऋषिकेश. आडनाव पड्याल. आणि तुझं? हां काकी, तुमचं नाव काय?
माझं नाव मनीषा.
हां, काय तुमचं नाव काय?
महादेव खळे.
खळे. मी सर्व आपले घरचेच आहेत.
हा, घरचे.
हां,
कुठले?
सुरुवात अगोदरपासून झाली असेल ना आपली?
मी आता कॉलेज करायचो. मी पेंटिंग केली, G G D art complete झालं.
हां. हम्म. हम्म. ह्याची ह्याची फिनिशिंग करायची बाकी आहे. थोडं कलर काम केलेलं आहे, अजून थोडं बाकी आहे. आणि एकूण सर्व मूर्त्या किती आहेत या? हम्म. बऱ्याच मूर्त्यांचं रंगकाम झालं आहे, आता थोडं बाकी आहे. हे बघ, कशी सुंदर मूर्ती पाहायला मिळते आपल्याला. ही शाडू मातीची आहे स्पेशल.
हम्म? हम्म, हे हाताने काढलेले आहे. मस्त. तर बघूया, आता सुरुवात झाली आणि आपल्याला चांगल्या मूर्त्या पाहायला मिळाल्या. आता बघूया कधी परत काही फेरी होते, कारण नंतरला चालू होते. पुढे एक दोन वर्षांनी पण चांगलं होईल, त्यावेळी परत आता येऊ शकतो. तर आता थोडी झाले सध्या. तर आपण आता इथे बघतोय ते भाऊ इथे मूर्तीचं बघा कसं काम करतोय. तर मगाशी बघत होती असं सुबक नक्षीकाम करतोय. त्याला पण खूप मेहनत लागते करायला. आपला बाप्पाची मूर्ती करतोय. तुम्हाला कसं वाटलं? आपण आतमध्ये गणपतीच्या मूर्ती बघितल्या आणि बाहेर आता नक्षीकाम चालू आहे. हे सर्व जमले इथे घरचीच माणसं आहेत. मग तू काय करतोय? काय तू पण हे करायला ना, बघा तेजू करायला घेत नाही, लागतोस का काय तू? नाही ना? तर बघा तू कोणते केलेस, काय काम केलंय? हे बघा, हे सेजूने रंगकाम केलेलं आहे. आपल्या दोन मित्रांनी इथे मूर्त्या बुक केलेल्या आहेत. ती एक आहे आणि अजून एक मूर्ती आहे. सगळे असं किती मूर्ती म्हणजे सध्याला म्हणजे खूप आहेत. दोन फुटी आणि दीड फूट आणि अजून मूर्ती
अजून काम चालू आहे.
बाकी काम चालू आहे ना ती किती आहे? ती बाहेरची आपण बघितली सव्वा दोन फूट आहे उंची. आतापर्यंत आपल्याला किती ऑर्डर भेटले आहेत?
आतापर्यंत आपण तर मातीचे म्हटलंच तरी माती सगळे शाडू मातीचे आता आपल्याकडे तीस एक आहेत मूर्त्या, अजून करायचे बाकी आहे.
अजून साधारण किती असतील?
तरी आपल्याकडे आता शाडू मातीच्या करायच्या करायच्या पाच सहा बाकी आहेत, बाकी सगळे आपले शाडू मातीचे.
आणि कोणत्या कोणत्या मूर्त्या करता?
आता पी ओ पीचे पण आहेत आणि आपले शाडू मातीचे पण आहेत.
तर आता पी ओ पीचे आणि शाडू मातीचे दोन्ही प्रकारच्या मूर्त्या आहेत. आतमध्ये आपण बघितल्या आणि मूर्त्या आवडल्या, मस्त वाटल्या आणि चांगल्या आणि सुबक आहेत. नक्षीकाम पण चालू आहे सध्या. आता नवीन आहे म्हणून आता नंतरला एक दोन वर्षानंतरला इथे ऑर्डर येतील चांगल्या. आणि जर तुम्हाला गणपती कसे आवडत असतील तर आपण कमेंट करून नक्की सांगा. दापोलीकर दीपेश या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ?
मस्त.
आणि हां, मस्त वाटला, सर्वांना आवडला.
मस्त वाटलं.
आणि मित्राकडे आलो आहे, जरा फिरायला आलो, कधी आलो नव्हतो आणि कॉलेजच्या नंतरला आताच भेट झाली, परत आलो, मूर्त्या आवडल्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते लाईक कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.